नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. यशाच्या अत्युच्च शिखरावर पोहोचल्यानंतर थांबायचं असतं. जो थांबतो त्याचा अमिताभ बच्चन होतो आणि जो थांबत नाही त्याचा देवानंद होतो. म्हणजे देश परदेश सिनेमाच्या सिनेमा रिलीज झाल्यानंतर त्याच्यावर मनापासून प्रेम करणारा आणि अत्युच्च कोटीची बुद्धी असलेला विजय आनंद, त्यानं देवानंदला सांगितलं की तू आता ॲज अ हिरो म्हणून निवृत्त हो. शम्मी कपूर जसा चरित्र भूमिकेकडे वळलाय तेच तू कर, तुझं महत्त्व शेवटपर्यंत कायम टिकेल. पण देवानंदनं विजयानंदचं सांगणं, त्याचा उपदेश त्यांनी फाट्यावर मारला आणि शेवटी तेच झालं. पुढे पुढे देवानंदचे सिनेमे रिलीज झाल्यानंतर त्याचे कुटुंब सदस्य देखील सिनेमा बघायला यायचे नाहीत किंवा तोच तोपणा येतो. लक्षा बेर्डे असेल, समीर चौगुले, जॉनी लिव्हर, कपिल देव नाही कपिल शर्मा किंवा मेहमूद, जॉनी लिव्हर, त्यांच्या त्या विनोदी अभिनयातला तोच तोपणा उबग आणतो आणि मग शेवटी ते समोर आहेत की आपण टी व्ही किंवा सिनेमा बंद करतो. मित्रांनो, हेच नेमकं मला फडणवीसांना सांगायचं आहे. त्यांचं देवेंद्र फडणवीस अपडेट्स नावाचं एक तो ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवरून त्यांची दर तास दोन तासांनी त्यांनी नेमकं काय केलं, ते काय करतायत, त्याची संपूर्ण अगदी सखोल माहिती त्यावर येत असते. मोजक्या काही मंडळींना ती पाठवण्यात येते. मी ती वाचणं बंद केलं आहे, कारण ती माहिती एवढी प्रचंड असते की ती वाचून माझी छाती दडपते. कारण त्या माहितीमध्ये फक्त आणि फक्त राज्याच्या विकासाविषयी सारं काही सांगितलेलं असतं. जर केवळ माहिती वाचून माझी छाती दडपत असेल तर त्या फडणवीसांना केवढं मोठं दडपण असेल. आणि म्हणूनच कुठेतरी वाटत राहतं, एवढी कामं फडणवीसांनी काढून ठेवली आहेत, त्यांनी त्या देवानंदसारखं आता कुठेतरी थांब थांबलं पाहिजे. मागची कामांचा जो सगळा कोटा आहे तो पूर्ण केला पाहिजे. पण ते थांबायला तयार नाहीत. दररोज नवनवीन कल्पना. त्यामुळे आपल्यासारख्याला एका तिऱ्हाईताला देखील ते वाचून टेन्शन येतं, दडपण येतं. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं आहे की वारंवार सांगतोय की फडणवीस हे दुसऱ्याची नक्कल करण्यात तरबेज असलेला नेता. ते स्वतः फारसं काही वेगळं करत नसतात. आता या राज्याच्या किंवा राष्ट्राच्या प्रगतीबाबत तुम्हाला सांगायचं झालं, त्यात एक सिक्रेटही तुम्हाला ओपन करणार आहे, तर ते हुबेहूब संघाची नक्कल करतात. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं शंभर वर्षापूर्वी जे ठरवलं होतं त्याची पूर्तता करताना त्यांना भलेही पुढले पन्नास वर्ष लागले असतील, साठ वर्ष लागले असतील, अगदी आत्ता आत्ता पर्यंत त्यांनी जी हाती घेतलेले प्रकल्प असतात किंवा जी एखादी त्यांची भूमिका असते त्यावर ते ठाम असतात आणि कंटिन्यू पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष कामं करतात. फडणवीस वेगळं काहीही करत नाही. ते जेव्हा नगरसेवक होते तेव्हापासून तर आजतागायत त्यांना इतर कुठलीही भलती सलती स्वप्न पडत नाहीत किंवा त्यांच्यासमोर दुसरे कुठलेही विचार नसतात. त्यांनी ठरवलेलं असतं किंवा त्यांनी त्याच वेळेला ठरवलेलं आहे की आपल्याला नेमकं आपल्या या राज्यासाठी, महाराष्ट्रासाठी काय करायचं आहे, महाराष्ट्राच्या भल्यासाठी काय करायचं आहे. आणि जेव्हा ते राज्याच्या सत्तेत आले तेव्हापासून किंवा थेट प्रदेशाध्यक्ष असताना ते असतानापासून फडणवीसांनी वेगळं काही केलेलं नाही. त्यांनी फक्त आणि फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नक्कल केली आहे. संघ ज्या पद्धतीनं हळूहळू आपली कामं पूर्णत्वाला नेतो तेच फडणवीस करताय. म्हणून मला असं वाटतं की तणावविरहित त्यांच्या कामांची भूमिका असते. त्यापुढलं एक सिक्रेट सांगतो तुम्हाला, म्हणून सांगतो की यावेळी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या सहा महिन्यात त्यांनी काय केलं तुम्हाला ठाऊक आहे? दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपल्याला राष्ट्रसेवेत वाहून घ्यायचं आहे हे त्यांनी यावेळी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठरवलं होतं आणि त्या दृष्टीनं त्यांनी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतच्या राष्ट्र आणि राज्याच्या विकासाची संकल्पना कागदावर मांडलेली आहे आणि त्या साऱ्या कल्पना, ते सारे प्रकल्प प्रत्यक्षात कसे उतरवल्या जातील त्यासाठी त्यांनी एक स्वतःची फार मोठी टीम उभी केली आहे, टीम उभी करतायत आणि त्यांनी त्यावर ऑलरेडी त्यांच्या टीमनं काम करायला सुरुवात केलेली आहे. नामदार आशिष शेलार मुंबई भाजपचे अध्यक्ष होते. मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. त्या निवडणुकांपूर्वीच शेलारांना बदलू नये असा आग्रह भारतीय जनता पक्षातून होता, पण तरीही शेलार यांच्याऐवजी कोण याची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा काही नावं आपोआप चर्चेत आली. पराग अळवणी, अतुल भातखळकर किंवा प्रवीण दरेकर या पद्धतीची नावं चर्चेत आली. अतुल भातखळकर, पराग अळवणी यांच्यासाठी देखील आशिष शेलार पद्धतीनं मुंबई महापालिकाचं राजकारण किंवा ती निवडणूक बऱ्यापैकी डाव्या हाताचा मळ होता. पण पुन्हा तेच, फडणवीसांनंतर उगाचच वाद नको, ब्राह्मण या विषयावर लोकांना बोलणे नको म्हणून भातखळकर आणि अळवणीचं नाव मागे पडून काही नावं पुन्हा नव्यानं चर्चेत आली. आणि जेव्हा आशिष शेलारांच्या लक्षात आलं की आपली उचलबांगडी नक्की आहे, तेव्हा ते आणि विनोद तावडे दोघेही उठले आणि दिल्लीत त्यांनी थेट अमित शहा यांना गाठलं आणि कच्चं लिंबू अमित साटम यांच्या नावावर शिक्कामोर्तब करून आणलं. अमित साटम यांच्या नावाला देवेंद्र फडणवीसांची पसंती नव्हती किंवा अमित साटम हे मुंबई अध्यक्ष व्हावेत हे दूरदूरपर्यंत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या देखील मनात नव्हतं, पण ते शेलार आणि तावडे यांनी घडवून आणलं. वास्तविक शेलार हे महापालिकेतून नगरसेवक म्हणून काम करत आले आणि पुढे मग आमदार झाले, आता नामदार झाले. पण शेलारांचा जेवढा महापालिकेवर किंवा महापालिकांच्या भानगडीवर, राजकारणावर गाढा अभ्यास आहे, त्याच तोडीचा अभ्यास अमित साटम यांचा देखील आहे. मात्र शेलार यांना मुंबईच्या कानाकोपऱ्यात ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचा आश्वासक नेता म्हणून मान्यता आहे, ती मान्यता जुहू पलीकडे अमित साटम यांच्या नावाला नाही, त्यांच्या व्यक्तिमत्वाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे यावेळी शेलारांना जरी साटमांना त्यांनी अध्यक्ष म्हणून त्याच्यावर शिक्कामोर्तब करून आणलेलं असलं तरीही शेलारांची जबाबदारी संपलेली नाही, ती उलट अधिक वाढलेली आहे. कारण जर मा मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महापालिकेला अपयश आलं तर त्यात एकाच वेळी साटम आणि शेलार यांची बदनामी होईल आणि साटम पुन्हा एकदा पाठीमागे फेकल्या जातील. साटम यांना कधी नव्हे ती पहिल्यांदा आमदारकीनंतर मोठी संधी ला चालून आलेली आहे. त्यामुळे यावेळेच्या महापालिका निवडणुका जिंकणं हे साटम आणि शेलार या दोघांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. जर ते घडलं नाही तर पुन्हा तेच सांगतो की त्याचा राजकीयदृष्ट्या नवा चर्चेचा विषय अर्थातच साटम आणि शेलार असतील, पर्यायानं त्यांची बदनामी होईल किंवा त्यांना फार मोठी किंमत त्यांच्या सत्तेच्या राजकारणामध्ये नक्कीच मोजावी लागेल. मित्रांनो, आई ही फार पलीकडली भावना असते. तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आई वडिलांविषयी वेगळा आणि पराकोटीचा आदर असतो. कोणाच्याही आईविषयी अनुरोद्गार काढणं केव्हाही चुकीचं. म्हणजे एखाद्या तरुणाची आई जर वेश्या असेल आणि त्याला जरी तुझी आई वेश्या आहे असं तोंडावर तुम्ही म्हणालात तर तो उठून तुमच्या दोन थोबाडात देईल. कारण ती वेश्या व्यवसाय आपल्या मुलांना घडवण्यासाठी करत असते. आपल्या पोटाला चिमटा देत आणि शरीर विकून ती त्या मुलांना घडवत असते. त्यामुळे त्या मुलाच्या मनामध्ये त्या वेश्येविषयी, त्या वेश्या असलेल्या आईविषयी देखील परमेश्वराचं नातं असतं, नितांत आदर असतो. गोपीचंद चुकले. गोपीचंद राष्ट्र शरद पवार राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्या मातोश्री शालिनीताई पाटील सॉरी कुसुमताई पाटील यांच्याविषयी अनुरोधगार काढले. फार मोठी चूक त्यांनी केली. आणि काय असतं मित्रांनो की man known by his company. म्हणजे तुम्हाला माहिती आहे किंबहुना काल परवा या साऱ्या विषयावर त्या जितेंद्र आव्हाडांनी फार सुंदर भाषण केलं. त्यांनी त्या पडवळकरांना धो धो धुतलं. पण धो धो धुत असताना आपण इतरांच्या आई बहिणींचा आजपर्यंत किती आदर केला याचा देखील भाषण करणाऱ्यांनी किंवा जयंत पाटलांनी किंवा त्या पद्धतीच्या इतर नेत्यांनी कायम विचार केला पाहिजे.
अप्रतिम भाषण होतं. परंतु प्रश्न असा आहे की याच जितेंद्र आव्हाडांना नेमकं तेच मला विचारायचं आहे की आव्हाड जेव्हा केव्हा दरवेळी ज्या व्यक्तीनं तुम्हाला अनेकदा संकटातून, बदनामीतून, तुरुंगातून वाचवलं, त्या देवेंद्र फडणवीसांविषयी, त्यांच्या घराविषयी, त्यांच्या मातोश्रीविषयी, त्यांच्या घराण्याविषयी जेव्हा केव्हा विरोधकांनी अतिशय खालच्या पातळीवर येऊन टीका केली, बोलले, त्यावेळी तुमचा हा स्वाभिमान कुठे गेला होता? तुम्ही त्यावेळी बोलणाऱ्याचं थोबाड का फोडलं नाही? आज केवळ जयंतराव तुमच्या पक्षाचे आहेत म्हणून तुम्हाला राग येतो, पण हे योग्य नाही. टाळी एका हातानं वाजत नसते. जेव्हा एक बोट तुम्ही त्या पडवळकरांकडे दाखवताय तेव्हा तीन बोटं तुमच्याच पक्षातल्या किंवा तुमच्याच महाआघाडीतल्या नेत्यांकडे आहेत. एनिवे, पण या पडवळकरांच्या बोलण्यानिमित्तानं त्यांनी ज्या पद्धतीचं घाणेरडं बोलणं जयंतरावांच्या आईविषयी केलं ते बघून पुन्हा तेच मागची आठवण पुन्हा एकदा विशेषतः संघाला, भारतीय जनता पक्षाला करून दाखवावीशी वाटते की महायुतीमध्ये तुम्ही राष्ट्रवादी, अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना सोबतीला घेतली आहे. पुन्हा तेच की ती राष्ट्रवादी आणि ही शिव Shiv Sena they are like your partners किंवा संघाचाच तो एक भाग आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. मग या पद्धतीचे अनुरोद्गार किंवा या पद्धतीचं घाणेरडं बोलणं नेत्यांच्या, कार्यकर्त्याच्या तोंडातून पडता कामा नये, यासाठी ज्या पद्धतीनं संघामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये वेळोवेळी बौद्धिक घेतल्या जातात, माझं त्या संघाला आणि भारतीय जनता पक्षाला नेमकं तेच सांगणं आहे की राज्यातले हे ज्या पद्धतीचे बोलघेवडे किंवा आक्रमक नेते असतील, कार्यकर्ते असतील, जे संघ आणि भाजपच्या बाहेरचे आहेत, त्यांना घेऊन दर महिन्याला तुम्ही त्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये बौद्धिक घडवून आणणं गरजेचं आहे. नेमकं काय बोलायचं असतं? आक्रमकता याचा अर्थ हे नाही की वाटेल ते बोलणं, एखाद्याची आई बहीण काढणं किंवा ज्या पद्धतीनं फडणवीसांवर शाब्दिक अतिशय खालच्या पातळीवरचे वार केले जातात तेच तुमच्या महायुतीकडून घडत असेल तर ते तुम्हाला परवडणारं नाही, कारण महाआघाडीचं कुठलंही नुकसान या पद्धतीचे उद्गार काढल्याने होणार नाही. परंतु महायुतीकडे संघाची, जनसंघाची, भारतीय जनता पक्षाची महायुती म्हणून बघितलं जातं आणि असे जर पडवळकर बोलायला लागले तर नक्कीच त्याचा दूरगामी परिणाम होईल. आणि पडवळकर जाऊ द्या हो, पण संघ आणि भाजप लोकांच्या नजरेतून आणि मनातून उतरायला वेळ लागणार नाही. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.